नमस्कार मित्रांनो, तुमचं PU storyteller या चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि समोरचं बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका.
रात्रभर मुसळधार पाऊस पडत होता. काळ्या ढगांच्या सावल्यांनी आकाश झाकलं होतं आणि गाड्यांच्या दिव्यांच्या प्रकाशात फक्त पाण्याचे थेंब चमकत होते. कसारा घाट नेहमीच धोकादायक वाटायचा, पण आजची रात्र जरा जास्तच भयानक वाटत होती. किशोर आणि त्याचा मित्र प्रशांत त्यांच्या गाडीने मुंबईहून नाशिकला जात होते. दोघांचे चेहरे चिंता आणि थकव्याने झाकले होते. ऑफिसमधून काम संपवून निघताना त्यांना वाटलं होतं की रात्रीचा प्रवास करणं सोपं जाईल, परंतु घाटात पोहोचल्यावर त्यांना जाणवले की हा निर्णय चुकला होता. "अरे प्रशांत, रस्ता जरा जपून गाडी चालव," किशोर म्हणाला. "हो हो, काळजी नको घेऊ, मी घाटात अनेक वेळा गाडी चालवली आहे," प्रशांत आत्मविश्वासाने म्हणाला. गाडीचा वेग कमी होता, पण पावसामुळे रस्ता निसरडा झाला होता. घाटाच्या वळणावर फक्त जंगलाचं भयावह स्वरूप दिसत होतं. झाडाच्या फांद्या वाऱ्याने हलत होत्या आणि काळोख्या रात्रीत त्या भूतांसारख्या भासत होत्या. अचानक गाडीच्या समोर एक स्त्री उभी असल्याचं दिसलं. तिच्या अंगावर पांढरी साडी होती, केस भिजून तोंडावर पडलेले होते आणि ती हाताने लिफ्ट मागत होती. "अरे थांब, तिला मदत करायला हवी," किशोर म्हणाला. "नको रे, रात्रीच्या वेळी घाटात असे लोक कशाला असतात माहीत नाही," प्रशांत थोडा घाबरून म्हणाला. "पण ती एकटी आहे, आपण तिला नाही केलं तर?" किशोरने आग्रह धरला आणि प्रशांतने नाईलाजाने गाडी थांबवली. स्त्री हळूहळू गाडीच्या खिडकीजवळ आली. तिचा चेहरा अस्पष्ट होता, पण डोळ्यात प्रचंड दुःख आणि थकवा दिसत होता. "भाऊ, मला पुढच्या गावापर्यंत सोडाल का? पाऊस खूप आहे आणि मला एकटीला खूप भीती वाटते," ती विनवणी करत होती. प्रशांतने तिच्याकडे संशयानं पाहिलं, पण किशोरनं तिला आत बसायला सांगितलं. गाडीतील वातावरण तंग होतं. स्त्री शांत होती, पण तिच्या अस्तित्वाने काहीतरी विचित्र वाटत होतं. प्रशांतने आरशातून तिच्याकडे पाहिलं, पण ती कुठेतरी शून्यात बघत होती. "तुम्ही कुठे नेताय?" किशोरने विचारलं. "मी इथेच या घाटात राहत होते," ती अस्पष्ट आवाजात म्हणाली. प्रशांतनं तिचं उत्तर ऐकून गाडीचा वेग वाढवला. घाटात राहत होती म्हणजे? तो मनातच विचार करू लागला.
घाटाच्या मध्यभागी आल्यावर अचानक गाडी बंद पडली. प्रशांतने खूप प्रयत्न केले, पण गाडी सुरू होईना. काय झालं? किशोर घाबरून म्हणाला. माहीत नाही, पण इथे थांबणं सुरक्षित नाही, प्रशांत म्हणाला. स्त्री अचानक गाडीतून उतरली आणि पुढे चालायला लागली. तुम्ही येणार का? ती मागे वळून म्हणाली. किशोर आणि प्रशांत एकमेकांकडे पाहत राहिले. नाईलाजाने त्यांनी तिच्या मागे जाण्याचा निर्णय घेतला. थोडं पुढे गेल्यावर त्यांना एका वळणावर एक मोडकी टेकडी दिसली. तिथे एक जुनाट घर होतं. ती स्त्री त्या घराकडे बोट दाखवत म्हणाली, इथे मी राहत होते. प्रशांत आणि किशोर अजूनही संभ्रमात होते. त्यांना काहीतरी अघटित घडणार असल्याची जाणीव होत होती. मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची, ती हळू आवाजात म्हणाली. आम्ही इथे राहायचो, माझं कुटुंब. पण एका रात्री आम्ही सगळे या घाटात एका अपघातात मृत्युमुखी पडलो. माझ्या आत्म्याला शांतता मिळाली नाही. हे ऐकताच प्रशांतच्या अंगावर काटा आला. किशोरने मागे वळून पळायचा प्रयत्न केला, पण त्याच्या पायात जणू काही बांधलं गेलं होतं. तुम्ही माझी मदत केलीत म्हणून मी तुम्हाला सांगते, या घाटातून लवकरात लवकर निघा. इथे थांबणं तुम्हा दोघांसाठी सुरक्षित नाही, ती गंभीरपणे म्हणाली. किशोर आणि प्रशांत तिचं ऐकून गाडीकडे परत पळाले, पण त्यांच्या मागे वेगळ्याच प्रकारचे आवाज येऊ लागले. जणू झाडांच्या फांद्या कोणीतरी मोडत होतं आणि पावलांचे आवाज त्यांच्या मागोमाग येत होते. प्रशांतने गाडीत जाऊन गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला. काही क्षणातच गाडी चालू झाली आणि त्यांनी वेगाने घाट सोडला. गाडी चालवताना प्रशांतने मागच्या आरशात पाहिलं, पण स्त्री कुठेच दिसत नव्हती. फक्त घाटाच्या वळणावर एक धूसर आकृती उभी असल्याचं दिसलं. घाटातून बाहेर पडल्यावर पाऊस थांबला आणि चंद्र प्रकाशात आला. दोघांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. किशोर, आपण कधीच परत या घाटात येणार नाही, प्रशांत म्हणाला. हो, पण ती स्त्री कोण होती आणि तिनं आपल्याला वाचवलं की आपण इथं काहीतरी आणखी होतं? किशोर विचारात गळून गेला. त्या रात्रीचं सत्य कोणालाही माहीत नव्हतं, पण कसारा घाटाने त्यांचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं होतं. घाटाचा रस्ता प्रवासासाठी आहे, पण तो कधी कधी आपल्या नशिबाचे वळणही बदलतो.